भंडारकवठे येथील जीवन विकास प्रशालेच्या 1986-87 बॅचमधील इयत्ता दहावी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील जीवन विकास प्रशालेच्या 1986-87 बॅचमधील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी माजी विद्यार्थ्यांनी पीर आणि महासिद्ध मंदिर इथं दर्शन घेतलं. दीनानाथ कमळे गुरुजी आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस शाळा समितीचे अध्यक्ष PL कोळी, सचिव MD Kamble, खजिनदार डॉक्टर हविनाळे, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, माजी मुख्याध्यापक BA जमादार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. या स्नेहमेळाव्याला जवळपास 85 माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सहभाग होता. माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं जीवन विकास प्रशालेला LCD projector भेट देण्यात आला. सर्व माजी गुरुजन, माजी विद्यार्थी यांच्यासोबत हा मेळावा पार पडला. प्रास्ताविक चिदानंद बेनुरे यांनी केलं. सूत्रसंचालन बसवराज बगले यांनी केलं, तर आभार सुरेश कमळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शावरप्पा वाघमारे, हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शांतप्पा कुंभार, बाळासाहेब कस्तुरे, रेवप्पा बिराजदार, सुरेश कमळे, श्रीशैल गुजरे, महारुद्र कत्ते आदींनी परिश्रम घेतले.
हिरिरीनं मी एक 86-87चा घटक आहे असं समजून हरिभाई देवकरण प्रशालेतील ग्रंथपाल श्री महारुद्र कत्ते म्हणजे आपले महादेवीचे मिस्टर खूप मोठ्या आसक्तीनं इंटरेस्ट घेऊन त्यांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला सजेशन पण केलं. पूर्वी झालेले अनेकांचे गेट टुगेदर त्याबद्दल माहिती दिली आणि आल्यापासून त्यांच्या हातात कंटिन्यू मोबाईल, सगळ्यांचं भाषण, सगळ्यांचे फोटो, एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला त्यांनी योगदान दिल्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन आमच्या ग्रुपतर्फे सत्कार करतो. चिदानंद बेनुरे सरांनी त्यांना पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी आभार मानावा.